नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो. काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, 50 खोके एकदम ओके. मित्रांनो, तुम्ही म्हणाल आम्ही हे विसरलो होतो, तुम्ही कशाला आठवण केली आणि हे का आठवण केली? बरोबर आहे, त्याची आठवण मला का झाली तेही आपल्याला सांगतो. मागच्याच एक दीड महिन्यापूर्वी नीलम गोऱ्हे ज्या उपसभापती आहेत विधान परिषदेच्या, त्या असं म्हणाल्या की 2 मर्सिडीज एक पद, 2 मर्सिडीज एक पद. खूप गाजलं हे त्यांचं विधान आणि त्याच्यावर खूप राजकीय गदारोळसुद्धा झाला. आणि म्हणून मला ही जी काही म्हण होती, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, 50 खोके एकदम ओके, याची पुन्हा आठवण झाली. मित्रांनो, जून 22च्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा याच्यामध्ये मोठं राजकीय नाट्य घडलं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आणि आपल्याच पक्षाचं सरकार पाडण्यामध्ये पुढाकार घेण्यात आला. एकनाथ शिंदे त्याचे नायक होते आणि भारतीय जनता पार्टी प्रोत्साहित केलं होतं हे जे काही नाटक होतं ते. एकनाथ शिंदे आपल्या सरकारविरुद्ध बंड करण्यासाठी प्रवृत्त झाले. 40 आमदारांना बरोबर घेऊन ते प्रथम सुरत, नंतर गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरून गोव्याला जाण्यासाठी निघाले. तेव्हा ते गुवाहाटीच्या बाहेर हॉटेलमध्ये आल्यानंतर काही आमदारांना ते निसर्ग सृष्टी सौंदर्य बघून आणि ते अतिशय भारावून गेले आणि त्यांच्यापैकीच एका आमदाराने मराठी भाषा समृद्ध केली आणि ते म्हणाले, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल आणि 50 खोके एकदम ओके. आणि मग तिथून ते गोव्याला आले, गोव्यावरून मग इकडे मुंबईमध्ये आले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मग उद्धव ठाकरेंनी आमदारांना अपात्र करा, कोणाला, जे फुटीर गट म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बरोबर गेले त्यांना, अशा प्रकारची याचिका विधानसभा अध्यक्षांच्या केली. उलट एकनाथ शिंदेनेच आमच्यासोबत जे आले नाही त्यांना अपात्र करा, आमच्यासोबत जास्त आमदार आहेत, आमचाच खरा पक्ष आहे, अशा प्रकारची विरुद्ध याचिका पुन्हा विधानसभा अध्यक्षांच्याकडे गेली. शिवाय पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण आणि पक्षाचे नाव शिवसेना याबाबतही उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यामध्ये लढाया झाल्या. म्हणजे कोणाकडे तर उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्याच्यानंतर निवडणूक आयोगाकडे, आणि अजूनही त्या बऱ्याचशा लढाया प्रलंबित आहेत. दावे प्रतिदावे जे आहेत ते प्रलंबित आहेत. त्याचा अंतिम निकाल काही मला वाटतं अजून लागलेला नाही. आणि पुढे एका वर्षानंतर काय झालं की अजित पवारांनी सुद्धा राष्ट्रवादीमध्ये असंच काहीतरी बंड केलं आणि जुलै 23मध्ये ते सुद्धा फुटले आणि सरकारमध्ये सामील झाले. परंतु या सगळ्या प्रकरणांमध्ये पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव, कोणाचे आमदार अपात्र ठरवावेत, कोणाचे आमदार पात्र ठरवावेत याबाबत अनेक चौकशा झाल्या, सर्व स्तरावर झाल्या. दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरुद्ध न्यायालयाचे दरवाजे ठोकले, ठोठावले. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, विधानसभा अध्यक्ष असतील, आणि हे प्रकरणं प्रलंबित आहेत. मात्र या सगळ्या चौकशांच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं. म्हणजे उद्धव ठाकरे गट असेल, शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, म्हणजे पक्षाचे प्रवक्ते असतील, पक्षाचे प्रतोद असतील, नेते असतील, काही आमदार असतील, यांना सगळीकडे सगळ्या यंत्रणांनी बोलवलं. म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी बोलवलं किंवा उच्च न्यायालयातही बोलवण्यात आलं किंवा ते आणखीन सर्वोच्च न्यायालयातही बोलवण्यात आलं, निवडणूक आयोगाकडे गेले. परंतु याचं जे काही मूळ आहे ते मूळ शोधण्याचा कोणीच प्रयत्न केला नाही. कुठल्याही म्हणजे जी काही यंत्रणा असेल, म्हणजे आपली ED असेल, CBI असेल, पोलीस यंत्रणा असेल, इन्कम टॅक्स असेल, या कुठल्याही यंत्रणेला स्वतःहून अशी दखल घ्यावीशी वाटली नाही की ही जी म्हण, हा जो वाक्प्रचार त्या आमदारांनी प्रचलित केला आणि मराठी भाषा समृद्ध केली, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, 50 खोके एकदम ओके, हा 50 खोके एकदम ओके हे कुठून आलं, याची चौकशी काय झाली नाही, कोणीही चौकशी केली नाही, कोणालाही ते वाटलं नाही की याची चौकशी करावी. मुख्य म्हणजे वृत्तपत्रांनी सुद्धा हा विषय लावून धरला नाही, तसा सोडून दिला तो, त्याच्यावर चर्चा झाली फक्त, परंतु याची चौकशी व्हावी. कुठल्याही सामाजिक संघटनांनी सुद्धा याची अशा प्रकारची कुठे याचिका दाखल केली नाही किंवा वकिलांच्या संघटनेने पण सुद्धा असं काही केलं नाही की ह्या प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे, आमदार असं का म्हणाले, या आमदाराची सखोल चौकशी झाली पाहिजे, असं कुणीही केलं नाही. त्याचप्रमाणे म्हणजे इतर जे काही पक्ष आहेत, राजकीय पक्ष, त्यांनीसुद्धा काही याबाबत अशी काही आग्रह धरला नाही कुठेही. म्हणजे खऱ्या जो काही ज्याने जे उत्स्फूर्तपणे हे काव्य किंवा मी म्हण तयार केली ते आमदार नामानिराळे राहिले, पण त्याच्या तोंडून काही गोष्टी कदाचित सत्य सांगितल्या गेल्या असतील, अनवधानाने असतील, जाणीवपूर्वक असतील किंवा भोळेबाबडेपणाने असतील, कसे असतील, पण त्यांनी ते सांगितलं, त्याची चौकशी कुणीच केली नाही. आणि म्हणून ते आता मला पुन्हा आठवलं आणि जे आठवलं ते आपल्या पुढे ठेवलेलं आहे. आपल्याला पटलं तर पुढे पाठवा. Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बेल बटन अवश्य दाबा. कारण काय तर ते जे वाक्य कोणाचं, आपल्या नीलम गोऱ्हे यांचं, त्याच्यावरून मला हे आठवलं. ते आणि हे खरं तर अगदी समांतर आहे. त्याचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि याचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.